तुळशीने हे संकेत दिले तर समजून जा, तुमचे चांगले दिवस सुरू होणार. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे. याचे नित्यपूजन केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताच भोग अथवा प्रसाद स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्यपूजा करतो त्याच्यावर कधीही कोणते संकट येत नाही. जो नित्य रूपाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्तीचा नाश होतो व आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप देवी वृंदाचा अवतार मानले गेले आहे. म्हणून घरात दुसरे कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्कीच असावे. ब्रह्मपुराणानुसार आपल्या दारात लावलेली तुळशीचे रोप नकारात्मक ऊर्जेचा नाश तर करतेच, त्याचसोबत आपल्याला काही संकेतही देतात. हे संकेत आपल्या येणाऱ्या जीवनाशी निगडीत असतात, कारण तुळशीचे रोप वातावरणात निर्माण होणाऱ्या नकारात्मक शक्तीला शोषून घेतात किंवा येणारे संकट आधीच माहीत होतात व आपल्याला विविध स्वरूपात संकेत देतात. घरात जर लक्ष्मी देवीचे आगमन होणार असेल तर घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती होते. म्हणूनच तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत नक्कीच बघा. चला तर मग जाणून घेऊया ते कोणते संकेत आहेत. काही वेळ तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. आपण कितीही काळजी घेतली तरी ते रोप सुकतच जाते. तर हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले जास्त धन खर्च होणार आहे. म्हणूनच तुळशीचे रोप अधिक सुकू नये देऊ नये. तुळशीची हिरवी पाने आपोआपच गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश आणि वाटणी यासारख्या समस्या येऊ शकतात. घरातील आपसी संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. असं होत असल्यास विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावावा.
तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभही होऊ शकतो. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टीबद्दल संकेत देतात. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरचा व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तुळशीच्या रोपावर छोटे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. घरातील तुळस सतत देत असेल हे संकेत तर करू नका दुर्लक्ष. घर आनंदी राहणे प्रत्येकाचे स्वप्न असते. घरात सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी आपण बऱ्याच गोष्टी करतो. भांडणतंटा कमी होऊन घरात सुख नांदावे यासाठी वास्तुशास्त्रकार ज्या गोष्टी सांगतात त्या अगदी नित्यनेमाने फॉलो करण्यासाठी अनेक जण वेगवेगळ्या गोष्टी करतात. प्रत्येक हिंदू घराची ओळख ही या दारात असलेल्या तुळशी वृंदावनाने होत असते. तुळशीची पाने छान हिरवीगार आणि बहरलेली दिसली की घरात आनंद दिसतो. कधी कधी घरातील तुळशीमध्ये बदल होतो, म्हणजे तुळशीची पाने गळू लागतात, तुळस सुकू लागते. जर तुमच्या घरातील तुळशीमध्ये असा काही बदल होत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण घरातील तुळस काही संकेत देत असते. तुळशीमध्ये होणारे बदल काय संकेत देतात ते जाणून घेऊया. सुकलेली तुळस. सुकलेली तुळस ही घरासाठी अजिबात चांगली नाही. सुकलेली तुळस घरामध्ये ठेवणे हे अत्यंत अशुभ मानले जाते. काही कारणास्तव तुमच्या घरातील तुळस सुकली असेल तर घरात काहीतरी भांडण तंटे किंवा काहीतरी नकारात्मक ऊर्जा येण्याची शक्यता असते. तुळस सुकायला लागली असेल तर ती तातडीने काढून टाका, त्या जागी नवीन तुळस घरात लावा. असं म्हणतात, घरची तुळस ही घरावर येणारे संकट आपल्यावर ओढून घेत असते, त्यामुळे तुळस सुकत असते. घरातील तुळस काहीही न करता सुकत असतील तर लगेच काळजी घ्या. घरातील तुळशीचं रोप न नेहमी टवटवीत ठेवण्यासाठी काय करावे? तुळस न टिकणे. काही जणांकडे काही केल्या तुळस टिकत नाही. कितीही नवीन तुळस आणून लावली तरी देखील ती टिकत नाही. असे म्हणतात की अशा घरात आर्थिक स्थिरता नसते. ज्या ठिकाणी दारिद्र्य, अशांती आणि क्लेश असतो अशा ठिकाणी तुळस टिकत नाही. म्हणून जर घरात खूप अस्वच्छता असेल तर आत्ताच घराची स्वच्छता राखा. घरातील कलह मिटवून आनंदी आनंद आणण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे घरातील तुळस टिकून राहील.
तुळशीची पाने गळणे. काही जणांच्या घरी तुळशीची वाढ होत नाही आणि तुळशीची पाने गळत राहतात. पाने पिकणे म्हणजे घरात आजारपण येणे असे म्हणतात. घरातील एखादी व्यक्ती आजारी पडणार असेल तरी देखील तुळशीमध्ये बदल होऊ लागतो. तुळस ही हळूहळू पानगळती होऊन कोरडी होण्याकडे जाते. तुळशीची पाने अशीच गळू लागली की आरोग्याकडे जातीने लक्ष द्यायला हवे. तुळशीला योग्य पाणी घालणे, ऊन देणे हे सगळे करावे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.